बारामती लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार अब्जाधीश आहेत. सुनेत्रा पवार, अजित पवार आणि कुटुंबियांची एकत्रित मालमत्ता एकशे तेवीस कोटी सेहेचाळीस लाख सतरा हजार सातशे अठ्ठावन्न रुपये इतकी आहे. सुनेत्रा पवारांनी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रातून ही माहिती समोर आली आहे. सुनेत्रा पवार यांनी वाणिज्य शाखेतून पदवी प्राप्त केली आहे, तर सुनेत्रा पवार शेती आणि व्यवसाय करतात अशी माहिती प्रतिज्ञापत्रात देण्यात आली आहे. सुनेत्रा पवार यांनी त्यांची नणंद आणि त्यांच्या प्रतिस्पर्धी उमेदवार सुप्रिया सुळेंना देखील पस्तीस लाख तर sharad pawar यांच्या पत्नी प्रतिभा पवार यांना पन्नास लाख, अजित पवार यांना त्रेसष्ट लाख वीस हजार रुपयांचं कर्ज दिलंय. एक नजर टाकूयात सुनेत्रा पवारांच्या संपत्तीवर. एकत्रित मालमत्ता एकशे तेवीस कोटी. सुप्रिया सुळेंना दिलेलं पस्तीस लाखांचं कर्ज, प्रतिभा पवारांना पन्नास लाखांचं कर्ज, अजित पवारांना त्रेसष्ट लाख रुपयांचं कर्ज देण्यात आलंय. दोन कोटी एकतीस लाख रुपयांची वैयक्तिक कर्ज देण्यात आली आहे. स्थावर मालमत्ता आहे अठ्ठावन्न कोटी एकोणचाळीस लाख रुपयांची. दागदागिने चौतीस लाखांचे. शेअर्स आणि बॉन्ड्समध्ये पंधरा लाख एकोणसत्तर हजार रुपये रक्कम आहे. बँक खात्यात दोन कोटी सत्त्याण्णव लाख, जवळपास तीन कोटीच्या ठेवी आहेत.